फेब्रुवारीचा महिना होता आणि रात्रीची वेळ होती आणि मी माझ्या केबिनमध्ये बसलेलो होतो, जिथून खिडकीच्या बाहेरचं सगळं दृश्य मला अगदी स्वच्छ दिसत होतं. एक गाडी येऊन उभी राहिली होती, परंतु गाडीमध्ये असलेल्या दोन लोकांना पाहून मला अंदाज आला होता की त्यांना आता ही गाडी पार्किंग एरियापेक्षा थोडं दूर पार्क करायची असेल, ज्यामुळे ती दोघं आता माझ्याजवळ येणार होते. ते दोघे म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी असे होते. मुलाने डोळा मारत मला पाचशे रुपये दिले आणि बोलू लागला, मला ही गाडी पार्किंग एरियापेक्षा थोडं दूर उभी करायची आहे, जरा समजून घे. माझ्या चेहऱ्यावर हसू आलं. मी म्हणालो, मला तुमचं बोलणं अगदी समजलं आहे, परंतु पाचशे रुपये त्या कामासाठी खूपच कमी आहेत. माझी नोकरी अडचणीत येऊ शकते आणि मी पाचशे रुपयांसाठी माझ्या रोजगारावर लात मारू शकत नाही. मी असं बोलताच त्याने दोन हजाराची नोट बाहेर काढली आणि माझ्या हातात दिली. तेव्हा मला समजलं की त्याला आधीपासूनच कोणीतरी सांगितलं आहे की मी या कामासाठी दोन हजार रुपये घेतो, परंतु त्याने स्वतःची बचत करण्यासाठी पहिल्यांदा मला पाचशे रुपये ऑफर केले. दोन हजार रुपये घेऊन मी त्यांना इशारा केला की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन गाडी उभी करा आणि मला वेळ देखील सांगा की तुम्ही किती वेळ गाडीच्या आतमध्ये राहणार आहात, जेणेकरून मी त्यावेळेपर्यंत जरा सावध राहीन. तो बोलू लागला की आम्हाला फक्त अर्धा तास लागेल. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही लोक जाऊ शकता. मग त्या मुलाने त्याची गाडी पुन्हा स्टार्ट केली आणि रिव्हर्स करून पार्किंग एरियापासून थोड्या दूर अंतरावर उभी केली, जिथून त्यांना कोणीही पाहू शकत नव्हता. त्या जागेवर गाडी उभी करण्याची परवानगी नव्हती, कारण की ती अशी जागा होती जी पार्किंग एरियामध्ये येत नव्हती आणि ती जागा व्यवस्थित दिसत देखील नव्हती. त्यामुळेच अशा प्रकारची जागा ते लोक वापरायचे जे लोक तो गुन्हा करायला हॉटेलमध्ये घाबरायचे, कारण की हॉटेलमध्ये नेहमी छापे पडायचे, पोलीस यायचे. त्यामुळे खूप सारे कपल्स जे असे संबंध ठेवायचे ते गाडीमध्येच त्यांचं हे काम करायचे. मी त्या कामाचे दोन हजार रुपये घ्यायचो आणि ही गोष्ट खूप साऱ्या कपल्सना माहीत होती आणि त्यातले बरेच जण मला ओळखत देखील होते. आणि मग ते माझ्याबद्दल अजून अशा लोकांना सांगायचे की इथे एक माणूस बसलेला असेल, त्याला दोन हजार रुपये हातामध्ये द्यायचे आणि मग स्वतःचं काम करून घ्यायचं. माझा पगार इतका काही जास्त नव्हता की त्यातून माझं घर चालू शकेल. त्यामुळेच मी अशा प्रकारे माझी कमाई करत होतो आणि कशाचीही पर्वा न करता ते पैसे मी ते पैसे वसूल करायचो आणि त्याला माझा हक्क समजायचो. जेव्हा अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ निघून गेला तेव्हा मी त्या कपलकडे गेलो आणि त्या मुलाच्या गाडीच्या समोर आलो आणि माझ्या हाताच्या बोटांनी त्या गाडीच्या खिडकीवर टकटक केली आणि माझ्या मनगटावर बोट ठेवून वेळेचा इशारा दिला की तुझी वेळ संपली आहे. ते दोघेही अगदी विचित्र अवस्थेत होते, परंतु मला असं प्रेमी युगुलांना पाहण्याची सवय झाली होती. तो मुलगा माझ्यावर रागावला आणि बोलू लागला की तुला अशा प्रकारे समोर यायला नाही पाहिजे. आणि ती मुलगी लगेचच तिच्या खांद्यावर तिचा स्कार्फ घेऊन तिचं शरीर झाकू लागली. त्या मुलाचं बोलणं ऐकून मी मनातल्या मनात हसू लागलो. त्याला काय माहीत होतं की मी या क्षणांना कॅमेरामध्ये कैद करत होतो आणि रिकाम्या वेळेत त्या व्हिडिओला पाहून स्वतःच्या मनाला शांतता देतो. तो मुलगा कदाचित बाहेर येण्याच्या मूडमध्ये नव्हता. त्याने अजून मला दोन हजार रुपये दिले आणि मला तिथून जाण्याचा इशारा केला. तेव्हा मी हे पाहून खुश झालो की आज माझी बोनी तर चार हजाराची झाली होती.
तिथे नेहमीच श्रीमंत बापाची मुलं त्यांच्या टाइमपासवाल्या गर्लफ्रेंडसोबत हे अशा प्रकारची कामं करण्यासाठी यायचे आणि माझे हात गरम करून निघून जायचे. परंतु त्यांना माहीत नव्हतं की मी त्यांच्या या क्षणांना सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद करत होतो आणि मी माझ्याच पैशाने कॅमेरा लावला होता की कधीही कोणालाही ब्लॅकमेल करण्याची गरज पडू शकत होती. तिथे येणाऱ्या लोकांना मी जास्त ओळखत नव्हतो. काही चेहरे माझ्यासाठी अनोळखी होते तर काही ओळखीचे असायचे, जे प्रत्येक वर्षी यायचे आणि प्रत्येक वर्षी एका नवीन मुलीसोबत यायचे. आज देखील मी माझ्या केबिनमध्ये बसलो होतो की तेवढ्यातच एका गाडीमध्ये खूप सुंदर मुलगी एका मुलासोबत तिथे आली होती. मी जेव्हा तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा तिला पाहतच बसलो. ती मुलगी दिसायला खूपच सुंदर होती, निळ्या निळ्या डोळ्यांची होती, तर तो मुलगा मात्र अगदीच सावळा साधा होता. दिसायला देखील अगदी साध्या चेहऱ्याचा होता. त्याला पाहून माझं मन आतल्या आत जळू लागलं की इतकी सुंदर मुलगी या अशा साध्या चेहऱ्याच्या मुलासोबत फक्त यासाठी आहे, कारण की तो एक श्रीमंत आहे. प्रत्येक वेळीप्रमाणे यावेळी देखील मी त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. ते गेल्यानंतर मी त्यांच्या व्हिडिओला दोन तीन वेळा पाहिलं होतं. त्या मुलीला पाहून पाहून माझं मनच भरत नव्हतं. आतापर्यंत मी फक्त व्हिडिओज पाहायचो, परंतु मी कधीच कोणत्याच मुलीला ब्लॅकमेल करण्याचा विचार केला नव्हता, कारण की मला माहीत होतं की त्या श्रीमंत मुलांच्या गर्लफ्रेंड होत्या आणि ज्या प्रकारे त्या यायच्या असं वाटायचं की त्या स्वतःच्या मर्जीने स्वतःच्या इच्छेने आल्या आहेत. परंतु ती मुलगी आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव सांगत होते की ती तिच्या मर्जीने आली नव्हती. येताना खूपच घाबरलेली होती आणि इकडे तिकडे पाहत होती. असं जणू काय सर्वांपासून लपण्याचा प्रयत्न करत आहे किंवा हा विचार करत आहे की तिला कोणी पाहू नये किंवा तिला कोणी ओळखू नये. तिच्या त्या हावभावावरून मला समजलं होतं की ती मुलगी स्वतःच्या मर्जीने आली नाही, तर तिला ब्लॅकमेल करून आणलं गेलं होतं किंवा ती मजबुरीमुळे आली होती. ज्या मुलांच्या सोबत गाडीमध्ये बसून चुकीचं काम करायच्या त्यामध्ये काही मुली तर स्कूलच्या युनिफॉर्ममध्ये देखील असायच्या, तर काही कॉलेजच्या मुली असायच्या आणि काही स्वतःच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत यायच्या. मी सर्वांच्या व्हिडिओ माझ्याकडे अगदी सुरक्षित ठेवायचो. त्या व्हिडिओजना स्वतःकडे सुरक्षित ठेवण्याचा अर्थ हा नव्हता की मी त्या मुलींना ब्लॅकमेल करू इच्छित होतो, त्यांच्याकडून पैसे घेऊ इच्छित होतो किंवा त्यांच्यासोबत वेळ घालवू इच्छित होतो. उलट हे मी फक्त स्वतःच्या मनाला शांतता मिळावी यासाठी करत होतो. मला ते सगळं पाहण्याची जणू काही सवय लागली होती आणि ते सर्व पाहताना माझ्यावर जणू एक नशा चढायची. रोज हे सर्व नव्या अंदाजात नव्या चेहऱ्यासोबत मला पाहायला भेटायचं, परंतु कधीही कोणत्याच मुलीच्या चेहऱ्याने मला तिच्याकडे आकर्षित केलं नव्हतं. जेव्हापासून मी त्या मुलीला पाहिलं होतं तेव्हापासून माझ्या मनाची अवस्था खूपच वाईट झाली होती. माझ्या मनामध्ये हा विचार आला की एकदा मी देखील त्या मुलीला मिळवायला पाहिजे, परंतु प्रॉब्लेम हा होता की मला माहीत नव्हतं की ती मुलगी कोण होती, कुठे राहायची आणि तिच्याबद्दल माहिती गोळा करणं जरा कठीण काम होतं, परंतु अशक्य असं नव्हतं. मी माझ्या मित्राला या कामासाठी नेमलं होतं. दुसऱ्यांदा पुन्हा कधी जेव्हा ती मुलगी मला दिसायची तेव्हा मी माझ्या मित्राला तिच्या मागे लावायचो आणि तो मला त्या मुलीबद्दल सगळी माहिती द्यायचा. आता प्रतीक्षा होती ती फक्त त्या मुलीची. जेव्हा ती पुन्हा माझ्यासमोर येईल तेव्हा मी तिला माझ्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करेन.
अर्ध्या अर्ध्या रात्रीपर्यंत मी फक्त तिच्याबद्दलच विचार करायचो. जेव्हा डोळे बंद करायचो तेव्हा तिचं नाजूक शरीर माझ्या डोळ्यांसमोर यायचं. मी बेचैनीने कूस बदलत राहायचो आणि मग काही दिवसांनंतर पुन्हा एकदा तीच मुलगी त्याच मुलासोबत तिथे दिसली होती. तिला पाहताच माझ्या ओठांवर हसू आलं. तेव्हा मी माझ्या मित्राला फोन करून त्या मुलीचं लोकेशन सांगितलं होतं. आता मी अगदीच निर्धास्त झालो होतो. मला अंदाज आला होता की संध्याकाळपर्यंत मला त्या मुलीबद्दल सगळी काही माहिती मिळेल आणि असंच झालं. संध्याकाळी माझ्या मित्राने तिचा नंबर, तिचा ॲड्रेस अशी प्रत्येक गोष्ट मला पाठवली होती आणि मी अगदी धडधडत्या हृदयाने तिचा नंबर डायल केला होता. दुसऱ्या तिसऱ्या रिंगवर तिने कॉल रिसीव्ह केला होता. तिचा आवाज देखील तिच्याप्रमाणे अगदी सुंदर होता. मी तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने रॉंग नंबर बोलून फोन ठेवून दिला. मी तिला मेसेज करत राहिलो, कॉल करत राहिलो, परंतु ती माझ्या कोणत्याच गोष्टीचा रिप्लाय देत नव्हती. ती खूपच गर्विष्ठ होती आणि तिच्यावर तो गर्विष्ठपणा अगदी शोभून दिसत होता. जितका मी तिच्यासोबत बोलण्यासाठी आतुर होतो तितकीच ती मला इग्नोर करत होती. आता मी विचार करू लागलो की तिच्यासोबत कसं काय बोलू, तिला कसं काय माझ्यासोबत भेटायला तयार करू. तेव्हा माझ्या मनात एक विचार आला आणि तो विचार अंमलात आणणं काही कठीण नव्हतं. हा विचार येताच माझ्या डोळ्यांमध्ये चमक आली होती आणि मी सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलेला छोटासा क्लिप तिला सेंड केला, जो क्लिप सर्वात जास्त खास होता. आणि माझ्या अंदाजाप्रमाणे तिने दुसऱ्या क्षणी मला रिप्लाय केला आणि सोबतच मला फोन केला. ती खूपच घाबरलेली दिसत होती. तिचा आवाज थरथरत होता. तिला वाटत होतं की तिचा तो कारनामा कोणालाही माहीत नाही, परंतु जेव्हा तिचं हे रहस्य समोर येत होतं तेव्हा ती बेचैन होत होती. ती बोलू लागली, तुम्ही कोण आहात आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळ कसा काय आला? आता मला अंदाज आला होता की पक्षी जाळ्यामध्ये अडकला आहे. मी जोरात हसलो. बोलू लागला, हे सगळं सोडून दे की मी कोण आहे, फक्त हा विचार कर, जर मी हा व्हिडिओ नेटवर अपलोड केला किंवा तुझ्या घरातल्यांना सेंड केला तर तुला कसं वाटेल, ते तुझ्यासोबत कसं वागतील? ते ऐकून ती खूपच घाबरली आणि मग बोलू लागली, देवासाठी असं करू नकोस, नाहीतर माझ्या घरातले माझा जीव घेतील. तू सांग तुला काय पाहिजे, जे तुला पाहिजे ते मी तुला देईन. तिच्या त्या घाईघाईत बोलण्यावर माझ्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. मी तिला म्हणालो की मला तुझ्याकडून एक खास गोष्ट पाहिजे आणि ती गोष्ट मी तुला भेटल्यानंतरच सांगेन. ती जरा दचकली आणि बोलू लागली, म्हणजे कसली खास गोष्ट पाहिजे? मी म्हणालो की हे जाणून घेण्यासाठी माझ्या पुढच्या फोनची वाट बघ आणि मग त्यावेळेला तुला मी वेळ आणि जागा दोन्ही सांगेन आणि तू तिथे पोहोच. मी कॉल कट केला होता, परंतु आता मला तिचे सारखे सारखे मेसेज येत होते ज्यामध्ये ती माझी विनंती करत होती आणि माझ्यापुढे हात जोडत होती. तिचा तो रडवेला आवाज ऐकून माझ्या मनामध्ये काहीतरी झालं, परंतु त्यानंतर मी माझ्या मनाला हा विचार करून मजबूत केलं की एकदा मी माझा हेतू तिच्याकडून साध्य करेन आणि मग त्यानंतर मी सर्व काही डिलीट करेन. आणि तसंही माझा हेतू हे सर्व नेटवर अपलोड करण्याचा अजिबातच नव्हता आणि नाही मी तिच्या घरातल्यांना हे सर्व काही सेंड करणार होतो. उलट माझं मन तर फक्त तिच्यापासून आनंद घेण्याचा एवढाच होता.
मग त्यानंतर मी हे सगळे व्हिडिओ डिलीट करणार होतो आणि तसंही ती याच व्हिडिओमुळे माझ्या जाळ्यात येऊन अडकली होती. दुसऱ्या दिवशी मी माझ्या केबिनमध्ये बसलो होतो, जेव्हा तिथे गाडीमध्ये पाच मुलं आली आणि त्यांनी गाडी एका वेगळ्या ठिकाणी उभी केली होती. तेव्हा मी हे पाहून जरा सावध झालो आणि येणाऱ्या त्या वेळेसाठी स्वतःला तयार करू लागलो. तेव्हा मी जे दृश्य पाहिलं त्याने तर मला खूप मोठा धक्का बसला होता. त्या गाडीमध्ये पाच मुलांसोबत एक छोटीशी मुलगी होती, जी दिसायला अगदीच दहा बारा वर्षांची असेल. ती मुलगी खूपच घाबरलेली होती, रडत होती. ती मुलगी स्कूलच्या युनिफॉर्ममध्ये होती आणि खूपच घाबरलेली, बिथरलेली होती. हे पाहून मला समजायला उशीर झाला नाही की त्या माणसांनी त्या मुलीला पळवून आणलं आहे. आता वेळ नव्हता की मी त्या केबिनमध्ये बसून त्या मुलीच्या बरबादीचा तमाशा पाहत बसेन. माझ्या मनात काहीतरी होऊ लागलं. मी लगेचच माझ्या जागेवरून उठलो आणि गार्डला अलर्ट करून माझ्यासोबत घेऊन त्या गाडीजवळ पोहोचलो. ती मुलं मला पाहून दचकली. ती मुलगी त्यांच्या तावडीत एखाद्या माशाप्रमाणे तडफडत होती. मी मुलांना रागानेच त्या गाडीतून बाहेर काढलं. दोन्ही गार्ड माझ्यासोबत तिथे पोहोचले होते. ती मुलं एखाद्या श्रीमंत कुटुंबातली वाटत होती आणि मला त्या गोष्टीवर धमकावू लागले की जर ही गोष्ट पोलिसांना सांगितलीस तर तुझ्यासोबत चांगला होणार नाही. मी त्यांचं ते बोलणं ऐकलं आणि म्हणालो की जे काही आहे ते सर्व पोलीस केस आहे. तुम्हा लोकांना जे काही बोलायचं आहे ते त्यांना सांगा. आता पोलीसच तुमच्यासोबत बोलतील. ती मुलं सारखं सारखं मला तू याच्यापासून लांब राहा सांगत होते, परंतु मी देखील त्यांच्या बोलण्यामध्ये येणार नव्हतो. तेव्हा मी माझ्या मित्राला फोन केला जो पोलिसात होता. तो लगेचच इथे आला. त्या दरम्यान मी त्या मुलीला गाडीतून बाहेर काढलं आणि तिला माझ्यासोबत माझ्या केबिनमध्ये बसवलं. ती मुलगी खूपच निरागस होती, खूपच प्रेमळ होती. मला तिच्यामध्ये आपुलकीची जाणीव होऊ लागली आणि तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर कोणाचा तरी निरागस चेहरा येऊ लागला. मी माझ्या डोक्यातील विचार बाजूला झटकले आणि तिला विचारू लागलो, तुझ्या बाबांचं नाव काय आहे आणि ते काय करतात? हे ऐकून ती मुलगी रडवेला चेहरा करून बोलू लागली, माझे बाबा देवाघरी गेलेत. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं आणि मग मी त्या मुलीला बोलू लागलो की मी तुला थोड्या वेळानंतर तुझ्या आईजवळ घेऊन जाईन, तू टेन्शन घेऊ नकोस. तुला तुझ्या घराचा पत्ता माहीत आहे? मुलीने लगेचच होकारार्थी मान हलवली आणि मग स्वतःचा ॲड्रेस पटापट सांगू लागली. मला मुलीचा तो हुशारपणा खूपच आवडला. मी तिच्यासोबत अगदी आवडीने छोट्या छोट्या गोष्टींवर बोलू लागलो. तेव्हा माझा मित्र देखील तिथे आला आणि तो बोलू लागला, हे तू खूपच चांगलं काम केलंस, जे या मुलीला या दरिंदर लोकांपासून वाचवलंस, नाहीतर या मुलीचं जर आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. मला ती मुलगी खूप आवडली होती आणि तिच्यापासून दूर होण्याचं माझं अजिबातच मन करत नव्हतं. माझ्या मित्राने मला सांगितलं की मी हिच्या घराचा ॲड्रेस काढून तिला तिच्या घरी पाठवतो, तिच्या घरातले देखील टेन्शनमध्ये असतील. त्याला म्हणालो की मी देखील तुझ्यासोबत येतो. ॲड्रेस त्या मुलीचा माहीत होता. जेव्हा आम्ही तिच्या सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचलो तेव्हा घराच्या आसपास खूप साऱ्या बायका जमा झाल्या होत्या, ज्या आपापसात काहीतरी चर्चा करत होत्या. घराचा दरवाजा उघडाच होता आणि आम्ही तिथे पोहोचलो. तेव्हा त्या बायका मुलीला पाहून बोलू लागल्या, अरे काव्या, ही बघा आली. अगं काव्या, कुठे गेली होतीस? तुझी आई तुझ्यासाठी किती टेन्शनमध्ये आली आहे. चारही बाजूंनी बायकांच्या बोलण्याचा आवाज येऊ लागला आणि आम्हा दोघांना अंदाज आला होता की हे घर त्याच मुलीचं आहे.
हे ऐकून मला जरा बरं वाटलं. आणि मग जेव्हा आम्ही घराच्या आतमध्ये गेलो तेव्हा तिथे देखील खूप साऱ्या बायका जमलेल्या होत्या. एका मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू येत होता. तिची आमच्याकडे पाठ होती आणि ती अगदीच तडफडत होती. परिसरातील एका बाईने माहीत नाही तिला काय विचारलं. ती रडत बोलू लागली की मी कामावरून सुटल्यावर काव्याला घ्यायला गेले तेव्हा तिच्या शाळेतल्या शिक्षकाने सांगितलं की काव्या तर आज स्कूलला आलीच नाही. मी तर स्वतः तिला तयार करून शाळेत सोडायला गेले होते. आज मला कामाला जरा उशीर होत होता, त्यामुळेच मी तिला शाळेच्या थोडं मागे सोडूनच कामाला गेले होते. जेव्हा शाळेतल्या लोकांनी हे सर्व सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. मग मी घरी आले तेव्हा काव्या घरी देखील नव्हती. मी माझ्या मित्रमैत्रिणींना, तिच्या मित्रमैत्रिणींना आसपास सगळीकडे विचारलं. कोणालाच काव्याबद्दल काहीच माहीत नाही. ती अगदीच रडत होती. अवस्था खूपच वाईट झाली होती. तिचा आवाज ऐकून मी जरा दचकलो होतो. तो आवाज मला जरा ओळखीचा वाटत होता आणि आता मी तिला पाहण्यासाठी अगदीच उतावीळ झालो होतो. तेव्हा त्या मुलीने आई अशी हाक मारून तिला मिठी मारली. त्या दोघी एकमेकींना मिठी मारून खूपच रडत होत्या. ते दृश्य पाहून माझ्या देखील डोळ्यात पाणी आलं. खूप वेळपर्यंत आम्ही त्या दोघी नॉर्मल होण्याची वाट पाहत होतो. थोड्या वेळानंतर तिची आई त्या मुलीला विचारू लागली, तू कुठे गेली होतीस? मी तुला कुठे कुठे नाही शोधलं आणि तू स्कूलमध्ये का नाही गेलीस? स्कूलमधून कुठे गेली होतीस? माहीत आहे मला किती टेन्शन आलं होतं. कितीतरी वेळा तुला सांगितलं आहे की एकटी कुठे जाऊ नकोस, परंतु तू माझं काहीच ऐकत नाहीस. ती फक्त तिचे पापे घेत होती आणि एका श्वासामध्ये माहीत नाही किती आणि काय काय बोलत होती. आता तिची काळजी संपली होती. तेव्हा काळजीच्या जागी आता राग आला होता. तेव्हा काव्याने आमच्याकडे इशारा केला आणि बोलू लागली, मी या काकांसोबत होते, हे मला घेऊन आले आहेत. त्या मुलीने जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला आणि मी देखील जेव्हा तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. आम्ही दोघेही अगदी एकमेकांकडे एक टक पाहत होतो. माझ्या मित्राने आम्हा दोघांकडे पाहिलं तेव्हा जरा हैराण झाला आणि मला कोपरा मारून बोलू लागला, हे कोण आहे आणि तुला अशी का पाहत आहे? तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता का? परंतु मी काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी शांतपणे माझ्या घरी आलो आणि माझा मित्र मला आवाज देत राहिला. बेसिनच्या समोर उभं राहून माझ्या चेहऱ्यावर पाण्याचे हपके मारू लागलो आणि जेव्हा आरशात माझा चेहरा पाहिला तेव्हा त्यामध्ये तिचा चेहरा दिसू लागला. कधी हसताना, कधी मस्ती करताना, कधी रागावताना. माझ्या आतमध्ये जणू काहीतरी जळत होतं. मी सरळ खोलीत आलो. किती ग्लास मी पाणी प्यायलो होतो माहीत नाही, परंतु माझ्या आतील आग जणू काही संपतच नव्हती. आज किती वर्षांनंतर माझा आणि तिचा आमनासामना झाला होता आणि ते देखील कोणत्या परिस्थितीत. मी याचा विचार करून हैराण होत होतो की ती इतकी टेन्शनमध्ये का आली होती आणि ती मुलगी कोण होती? ती मुलगी माझी मुलगी तर नव्हती ना? आणि या प्रश्नाचं उत्तर तर तीच देणार होती. तेवढ्यातच दारावर बेल वाजू लागली. समोर माझा मित्र उभा होता. तो अगदीच टेन्शनमध्ये खोलीत आला. माझी अवस्था पाहून तो जरा बिथरलाच. बोलू लागला, तुला काय झालं? तू का अशा प्रकारे वागतोस? तू तिथून काहीही न बोलता का निघून आलास? मी तर तुला किती आवाज देत होतो आणि तू माझ्या एकाही हाकेला ओ दिला नाहीस.
मी अगदीच निर्जीव होऊन बेडवर बसलो आणि माझा तो मित्र मला माझे दोन्ही खांदे पकडून गदागदा हलवू लागला आणि बोलू लागला, तुला हे असं पाहून मला खूप टेन्शन येतंय. देवासाठी मला सांग की तुला काय झालंय, ती मुलगी कोण होती आणि ती देखील तुला पाहून अशी दगडासारखी का झाली होती? मी त्याला सांगितलं की आजपासून बरोबर तेरा वर्षांपूर्वी मी अमिषासोबत लग्न केलं होतं. आम्ही दोघांनीही लव्ह मॅरेज केलं होतं. आम्ही दोघं एकमेकांशिवाय अजिबातच राहू शकत नव्हतो. परंतु माहीत नाही कसं काय आम्हा दोघांमध्ये हळूहळू दुरावा निर्माण होऊ लागला, गैरसमज निर्माण होऊ लागले, भांडणं होऊ लागली. त्या गैरसमजांना नाही तिने दूर करण्याचा प्रयत्न केला आणि नाही मी. अमिषाला संशय घेण्याची सवय होती. ती प्रत्येक वेळेला माझ्यावर संशय घ्यायची. ना ती माझी इज्जत करायची आणि नाही माझ्या आईची. इतकंच काय तर आम्हाला देवाने एक सुंदर मुलगी दिली होती आणि आई झाल्यानंतर देखील तिच्यामध्ये काहीच बदल घडला नव्हता. ती अगदी तशीच राहिली होती, हट्टी आणि स्वार्थी. मी तिला बदलण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु कदाचित ती स्वतःला बदलू इच्छित नव्हती किंवा कदाचित तिला माझ्यासोबत राहायचं नव्हतं. जर तिचं माझ्यावर प्रेम असतं तर तिने नक्कीच स्वतःला माझ्याप्रमाणे बदललं असतं, माझ्या इच्छेप्रमाणे बदललं असतं. एके दिवशी एका महत्त्वाच्या कामानिमित्त मला जरा बाहेर जायचं होतं आणि मी अर्ध्या रात्री घरी परत आलो होतो. त्या दरम्यान ती मला सारखं सारखं फोन करत होती. मी जरा कामात होतो. सारखं सारखं तिच्या फोनमुळे मी डिस्टर्ब होत होतो आणि मनातल्या मनात खूपच वैतागत देखील होतो. मी तिला सांगितलं होतं की मला फोन करू नकोस, परंतु तिने नेहमीप्रमाणे माझं ते बोलणं ऐकलं नव्हतं आणि मग मी रागात येऊनच माझा मोबाईलच बंद केला. आणि अर्ध्या रात्री जेव्हा मी घरी आलो तेव्हा तिथे तर जणू काही वादळ निर्माण केलं होतं. पूर्ण खोलीतलं सामान इकडे तिकडे पसरलेलं होतं. ती रागाने ओरडत होती. आई स्वतःच्या डोक्याला हात लावून बसली होती. जेव्हा मी हे सर्व पाहिलं तेव्हा माझं डोकंच फिरलं. मला पाहताच ओरडू लागली, कुठे होतास, कोणासोबत होतास, आता देखील घरी यायची काय गरज होती, तिथेच राहायचं ना. आणि मग माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. मी एक जोरदार कानाखाली तिच्या लगावली आणि म्हणालो, यापुढे मला तुझं तोंड देखील दाखवू नकोस. त्यावेळेला ती मुलीला उचलून खोलीतून बाहेर निघून गेली. दुसऱ्या दिवसापर्यंत माझा राग शांत झाला होता. मी सकाळी कामाला निघून गेलो. मी विचार केला होता की पुन्हा परत जाऊन तिची समजूत काढेन, परंतु जेव्हा मी घरी परत आलो तेव्हा ती कुठेच नव्हती. आई बोलू लागली की ती तिच्या मुलीला उचलून निघून गेली. मी तिला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिने माझं काहीच ऐकलं नाही. कोणालाच माहीत नव्हतं की ती कुठे आहे. तिचं कोणीच नातेवाईकही नव्हता, कोणी मित्र देखील नव्हता. ती तर पूर्ण जगापासून जणू काही वेगळीच होती. आणि आता मी तिला कुठे शोधणार होतो? मला काही समजत नव्हतं की ती कुठे गेली आहे. परंतु मग त्यानंतर किती वर्ष निघून गेली. आता तर आई देखील राहिली नाही. मला ती सारखं सारखं तिची आठवण करून द्यायची. मला तिला शोधण्यासाठी नेहमी सांगायची. हळूहळू मी तिला शोधणं बंद केलं आणि आता इतक्या वर्षांनंतर ती माझ्यासमोर आली होती. माझा मित्र श्वास रोखून माझं सगळं बोलणं ऐकत होता. मग बोलू लागला, याचा अर्थ ती मुलगी तुझी मुलगी आहे?
हे आठवताच मी देखील जरा दचकलो. मी विचार केला की मी आजपर्यंत कधीच परक्या स्त्रीला स्पर्श देखील केला नाही आणि आता त्या निळ्या डोळ्यांच्या मुलीला पाहून माझं स्वतःवरचं नियंत्रण सुटलं होतं. आयुष्यात पहिल्यांदाच मी गुन्हा करण्याचा विचार केला होता आणि तो गुन्हा करण्यासाठी प्लॅनिंग देखील करत होतो. याचा अर्थ जे मी कोणाच्या तरी मुलीसोबत करणार होतो ते सर्व माझ्या मुलीसोबत देखील होऊ शकलं असतं. हा विचार येताच माझ्या अंगावर काटा आला आणि माझ्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. माझी अवस्था पाहून माझा मित्र घाबरला. बोलू लागला की तुझ्या मुलीला तुझी गरज आहे, तुला वहिनीची माफी मागायला पाहिजे आणि तिला तुझ्या घरात घेऊन यायला पाहिजे. तू पाहिलं नाहीस ते कोणत्या अवस्थेत तिचं आयुष्य घालवत आहे आणि मुलीला सांभाळण्यासाठी ती काम करत आहे. आणि ही किती विचित्र गोष्ट आहे की बापाजवळ तर पैसा आहे, परंतु मुलगी एखाद्या गरिबाप्रमाणे राहत आहे. मी देखील हाच विचार केला होता. मग मी स्वतःला तिच्यासमोर जाण्यासाठी तयार करू लागलो. मला स्वतःमध्ये एवढी हिंमत जाणवत नव्हती. जेव्हा मी तिकडे गेलो तेव्हा ती देखील माझीच वाट पाहत होती. काहीही न बोलता आम्ही दोघे एकमेकांकडे पाहत होतो. काही वेळानंतर मी बोलण्याचं धाडस केलं आणि तिला म्हणालो की घरी चल, मी तुला घ्यायला आलो आहे. ती देखील काहीही न बोलता माझ्यासोबत येऊ लागली. कदाचित माझ्या विना घालवलेल्या त्या क्षणांसोबत तिचा तो हट्टीपणा देखील कमी झाला होता. मग ती माझ्यासोबत माझ्या घरी आली. जेव्हा काव्याला समजलं की मी तिचा बाप आहे तेव्हा ती खूपच खुश झाली आणि बोलू लागली, तुम्ही देवाकडून परत कधी आलात? मी रोज देवाकडे प्रार्थना करायचे की माझे बाबा देवाकडून परत यावेत आणि माझ्यासाठी खूप सारे गिफ्ट घेऊन यावेत. मी तिचं बोलणं ऐकून लगेच तिला मिठी मारली आणि एका तक्रारीच्या नजरेने माझ्या बायकोकडे पाहिलं. तिला तर घराचा रस्ता माहीत होता ना, ती तर येऊ शकत होती, माझ्याकडून माफी मागू शकत होती, परंतु तिने असं केलं नाही आणि माझ्या मुलीला अगदीच तडफडत तडफडत आयुष्य घालवायला मजबूर केलं. परंतु ती आता आधीसारखी राहिली नव्हती, ती आता खूप बदलली होती. मी देखील आता ते सगळे व्हिडिओज डिलीट केले होते आणि आता मी कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्ड करू शकत नव्हतो, कारण की मला माहीत होतं की देवाने देखील मला एक मुलगी दिली आहे आणि आज जे मी एका मुलीसोबत करेन उद्या जाऊन ते सगळं माझ्या मुलीसोबत देखील होऊ शकतं. मी त्या मुलीचा देखील व्हिडिओ डिलीट केला आणि तिला फोन करून तिच्याकडून माफी मागितली. सांगितलं की मी जे काही केलं त्यासाठी मला माफ कर. हे ऐकून त्या मुलीला जणू काही विश्वासच बसत नव्हता. ती खूपच खुश झाली होती. फोन बंद करण्यापूर्वी तिला मी एक सल्ला दिला की कधीही असं कोणतंच काम करू नकोस ज्यामुळे तुझ्या बापाची मान खाली जाईल. तिला माझं बोलणं समजलं की नाही समजलं मला माहीत नाही, परंतु मला समजलं होतं. मी त्या मुलांना देखील जास्तीत जास्त शिक्षा कशी मिळेल यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला होता. अमिषाने सांगितलं होतं की ती मुलं कामावरून येता जाता तिला त्रास द्यायचे. तेव्हा एकदा अमिषाने वैतागून रागाने एका मुलाच्या कानाखाली लगावली होती. त्या मुलाला जेव्हा इतक्या लोकांसमोर कानाखाली भेटली होती तेव्हा त्याला तो स्वतःचा अपमान वाटला आणि मग स्वतःच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याने त्याच्या मित्रांच्या मदतीने काव्याला पळवून आणलं. हे तर आभार होते की मी ते पाहिलं होतं, नाहीतर माहीत नाही काय झालं असतं आणि मग मी पूर्ण आयुष्य स्वतःला कधीही माफ करू शकलो नसतो. मित्रांनो, जर तुम्हाला एक कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.